व्हिडिओ सुरू करण्याआधी मी एक गोष्ट सांगतो, अर्धवट जर व्हिडिओ पाहायचा असेल तर इथूनच व्हिडिओ बंद करा. पुढील वेळ आपला वाया घालून काही अर्थ नाही आणि आपल्याला जर खरंच या माहितीची जरूरत असेल किंवा गरज असेल तरच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अन्यथा हा व्हिडिओ आपण पाहू नका. आणि या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त आपण बडबड करतो अशा अनेक कमेंट्स आपल्याला आल्या होत्या, तर आपण ती बडबड करतो कारण की ज्यावेळेस मी सुद्धा आता मी एक शेतकरी आहेत आणि मला अनेक काही प्रश्नांची उत्तरे हवी असतात, ती प्रश्नांची उत्तरे एकदम व्यवस्थित चालू असता वेळेस मिळत नाही, त्यामुळे या बडबडीमध्येच ते उत्तरे लपलेले असतात मित्रांनो. त्यामुळे मी शेतीत येऊन आणि शेतीमध्ये ज्या काही अडचणी मला येतात या अनेक शेतकऱ्यांना येतात, म्हणजे कमी जास्त सर्व शेतकऱ्यांना या अडचणी येतात, ते मी आपल्यासोबत शेअर करत असतो. मी काही एखादा असा प्रोफेशनल किंवा एखादा असा तज्ज्ञ गिज्ञ व्यक्ती नाही, मी आपल्यासारखाच सर्वसाधारण शेतकरी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही व्हिडिओला स्किप म्हणजेच कट करू नका. शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये फेरफटका मारत असताना म्हणजे आपल्या सोयाबीनमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे आपली सध्या घडीला सोयाबीन पिवळी होत आहे, म्हणजे जिचे पानं पिवळ्या कलरचे होत आहेत, म्हणजे त्याच्यावरती पिवळे डॉट आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मी अनेक काही व्हिडिओसुद्धा पाहिले की खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची सोयाबीन पिवळी झाली आहेत. तर त्यामध्ये दोन तीन कारणं असतात, जसे की काही ठिकाणी पाऊस जास्त झाला त्यामुळे तेथील सोयाबीन पिवळं पडलं, किंवा एखादा रोग आला असेल त्यामुळे सुद्धा सोयाबीन पिवळी पडू शकते. त्याच्याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपले परत एकदा आपल्या Indian funny farmer या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुरुवातीला जाणून घेऊ की पावसामुळे कशा प्रकारे आपली सोयाबीन पिवळी पडू शकते. त्याआधी मी एकदा आपल्याला आपल्या सोयाबीनचा थोडक्यात परिचय करून देतो. तर मित्रांनो, आपली सोयाबीन सध्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास झालेत आणि ही पंचगंगाची व्हरायटी आहेत. आपण पाहू शकता पांढरी फुलं असतात. आता याच्यामध्ये कळ्या लागण्यास सुरुवात झाली आहेत, म्हणजे फुलातून शेंगेत रूपांतर होण्यास सुरुवात झाली आहेत. आणि त्यामध्ये आपण तूर सोयाबीन या असं दोन्ही मिश्र पीक पेरलेले आहेत. तर मित्रांनो, ज्यावेळेस पाऊस जास्त होतो तर आपल्या जमिनीमध्ये पावसाचं पाणी जे मुळ्याच्या खाली जातं जिरत, तर त्याचबरोबर जे आपण खत टाकतो किंवा जमिनीमध्ये ज्या मुळ्याच्या आसपास अन्नद्रव्य असतं तर ते मुळ्याच्या खाली चालले जातं आणि मुळ्याला पुरेपूर ऑक्सिजन आणि अन्नद्रव्याचा अभाव असल्यामुळे ते पिवळे होतात. हे झालं एक कारण. त्यानंतर झिंकची जर कमतरता असेल, झिंक आणि आयरन या दोन तत्वांची जर कमतरता असेल तरीसुद्धा आपली सोयाबीन पिवळी होऊ शकते. मी तुम्हाला यामध्ये ते झाड दिसल्यास दाखवीन की झिंकची आणि आयरनची कमतरता असल्यास आपलं झाड कशा प्रकारे होऊ शकतं. तर आपण एकदा सुरुवातीला आधी जाणून घेऊ की जे पिवळे, आता हे पहा इथं एक झाड आहेत मित्रांनो, हे पाहू शकता अशा प्रकारची सोयाबीन. तर आता हे पहा, तर मित्रांनो हे झिंक, आयरन किंवा कोणत्याही तत्वाची कमतरता नाही, तर हा रोग आहे, यालाच आपण येलो मोझॅक या नावाने ओळखतो. तर याच्यावरती सुरुवातीला असे म्हणजे हिरवच पान असतात, पण असे पिवळे पिवळे जे टिपके आहेत तर हे खूप कमी प्रमाणात असतात, ज्याची ओळख करणं आपल्याला लवकर शक्य होत नाहीत. निदान ज्याला माहीत नाही त्याला तरी शक्य होत नाही. तर मित्रांनो हा रोग जो आहे तर हा पांढऱ्या माशीमुळे होतो किंवा इतर काही रस शोषण करणाऱ्या किडीमुळे होतो, याच्यातला भाग नाही. तर हा रोग मी निरीक्षण केलं होतं ज्यावेळेस माझी सोयाबीन पंधरा ते वीस दिवसाची होती त्यावेळेस का काही लहान झाडावरती हा रोग त्यावेळेस पण होता. त्यावेळेसच असं निदर्शनास आलं की हा रोग जो आहे तर हा कोणत्याही रस शोषण करणाऱ्या किडीमुळं होत नाहीत. तर हा जो रोग आहे तर हा काहीतरी जेनेटिक प्युरिटी म्हणजे जे काही अनुवांशिक बदल असतील या बियांमध्ये, जे या झाडाचंच बी जर आलं आणि पुढल्या वेळेस याचाच जर आपण वापर केला तर त्याची जास्तीत जास्त म्हणजे माझ्या मनानुसार मला वाटतं जास्तीत जास्त शक्यता असते की हा रोग येऊ शकतो. आणि राहिला विषय पांढऱ्या माशीचा आणि रस शोषण करणाऱ्या किडींचा, तर त्या किडीमार्फत म्हणजे एकंदरीत रस शोषण करणाऱ्या किडीमार्फत ह्या रोगांचा प्रसार होतो. म्हणजे प्रसार आता इथे पाहू शकता या झाड या झाडावर सुद्धा आलेला, या झाडावरती ती किडी या साईडला असते, तर इथून ती रस शोषण करते आणि या झाडावरती जर असली तर या झाडावरती ती या झाडाचा पण रस शोषण करते, पण थोड्याफार तिच्या त्या डंकाला या झाडातील र-, रस लागल्यामुळे तर त्या रसाचा परिणाम या झाडावरती सुद्धा होतो, म्हणजेच हा रोग या झाडावरती पण येतो. फक्त याचा जो कालावधी आहे तर यावेळेस थोड्या कमी प्रमाणात येतो. जसजसे आपल्या शेंगा परिपक्व होत जातील त्यामुळे झाडाची जी प्रतिकार क्षमता असते ती कमी होत जाते रोगांशी लढण्याची, त्यावेळेस हा रोग फार झपाट्याने आपल्या शेतामध्ये पसरण्यास सुरुवात होते. या रोगाची सुरुवातीची लक्षणे हे असतात, आपण पाहू शकता थोड्याफार प्रमाणामध्ये असे याचे पानावर पिवळे प्रकारचे डाग पडतात. मी आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीमार्फत होणारा सोयाबीनमधीलच एक रोग दाखवतो, ज्यांना आपल्याला पुरेपूर खात्री पटेल की रस शोषण करणाऱ्या किडीमार्फत सोयाबीनवरती कसा रोग होतो. इथे पाहू शकता, हे पहा हा रस शोषण करणाऱ्या किडीमार्फत होणारा रोग. हे पहा सोयाबीनचे पानं पूर्णपणे कोकळल्यासारखे झाले.
हे पाहू शकता, हा रस शोषण करणाऱ्या किडीमार्फत होणारा रोग आहे. याचे पानं असे झाले आहेत. तर याच्यावरती कोणती फवारणी घेतली अथवा नाही पण घेतली त्याचा फार प्रमाणात परिणाम होत नाही. हे झाडंसुद्धा आपण उपटून टाकू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, झाडं आपण ज्यावेळेस उपटतो, आता मी सुद्धा जवळपास पन्नास ते साठ त्या साईडला, त्यानंतर पन्नास साठ ह्या साईडला, म्हणजे शंभर ते एकशे वीस झाडं या प्लॉटमधले काढलेले आहेत. पण अनेक भागामध्ये संपूर्ण प्लॉट शेतकऱ्यांचे येलो मोझॅकना ग्रसित आहेत, त्यामुळे आपल्याला संपूर्ण सोयाबीन उपटून टाकायची नाहीत. ती तशी असेल तशीच राहू द्या, त्यापासून आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये उत्पादन नक्कीच होऊ शकतं. पण ज्यावेळेस आपल्या सोयाबीनमध्ये थोड्याफार प्रमाणात झाडं दिसतील तर ते आपण काढू शकता, ज्याचा प्रसार आपण त्याला उपटूनच रोखू शकतो. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हा हाच नाही तर कोणताही रोग आपल्या झाडावरती किंवा माणसावर म्हणा, कशावर म्हणा केव्हा येतो, ज्यावेळेस त्याची प्रतिकारक क्षमता त्या रोगाशी लढण्यास कमी पडत असेल त्यावेळेस आपल्या त्या व्यक्तीवर किंवा झाडावरती रोग परिणाम करतो. आणि जे झाडं किंवा व्यक्ती सशक्त असतील तर त्यांच्यावरती रो जास्तीत जास्त रोगांचा त्याचा म्हणजे कमीत कमी परिणाम होतो. त्यामुळे याच्यावर उपाय म्हणून म्हणजे याच्यावरती कोणतंही सध्या मार्केटमध्ये औषध उपलब्ध नाही, म्हणून विनाकारण कोणत्याही औषधामध्ये खर्च करण्यास काही अर्थ नाही मित्रांनो. म्हणजे ते खरंच सांगतो मी, माझ्या माहितीस तर या रोगावरती कोणतंही असं औषध नाही. झिंक मारा किंवा कोणतेही सात आठ प्रकारचे अन्नद्रव्य याला टाका तर हा रोग नीट होत नाही. म्हणजे असं कोणतं टॉनिक, कीटकनाशक किंवा दुसरं काही स्टिम्युलंट म्हणा, पी जी आर असं कोणतंच काही नाही की ज्यामुळं हा रोग कंट्रोल होऊ शकतो. याला आपल्या सगळ्यात सोपा उपाय म्हणजे आपल्याला हे पाहू शकतो, मी एकदा आपल्याला दाखवलं. आता हे झाड पाहायचं, त्याला बुडापासून उपटून घ्यायचं. हे पहा, आपण हे झाड उपटलेलं आहे, असं झाड बुडापासून उपटायचं आणि आपल्याला शेतात नाही टाकायचं किंवा दुसऱ्या आपल्या बांधावरती नाही टाकायचं, दुसऱ्या शेतात पण नाही टाकायचं. असे झाडं पूर्णपणे उपटून घ्यायचे आणि आपल्याला वड्यात किंवा एखाद्या ठिकाणी गड्डा खंदून त्यामध्ये आपले झाडं पूर्णपणे बुजून टाकायचे, जेणेकरून करून याचा प्रसार आपण रोखू शकतो. हे पाहू शकतो मित्रांनो, आता हे जे आहेत तर याच्यामध्ये आपल्याला झिंकची कमतरता दिसत आहेत. तर हा आहे झिंकची कमतरतेमुळे पडलेली आपली पिवळी सोयाबीन. हा येलो मोझॅक नाही तर येलो मोझॅक हा मी तुम्हाला परत एकदा असे झाडं दाखवतो ज्यामुळे आपल्याला खात्री पटेल. हे पाहू शकतो मित्रांनो, खूप जास्त प्रमाणामध्ये याच्यावरतीच्या येलो मोझॅकचा प्रभाव झाला आहे. येलो मोझॅक एकंदरीत काय करतो, हे पानाचं जे हरितद्रव्य आहे तर ते कमी करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे आपले पूर्ण पान असे पिवळे होण्यास सुरुवात होते. म्हणजे त्याच्यावरती थोड्याफार प्रमाणात असे हिरवे टिपके असतात. ही त्याची येलो मोझॅकची खास ओळख आहे. हे इथे सुद्धा पाहू शकता, इथे एक येलो मोझॅकचं झाड दिसत आहेत. त्याचबरोबर इथे सुद्धा एक येलो मोझॅकचं झाड दिसत आहे. तर आपल्याला शेतामध्ये फेरफटका मारता वेळेस असे झाडं दिसतील तर ते आपल्याला शेंगा परिपक्व होण्याच्या आधी आपल्याला संपूर्ण उपटून टाकणं जरुरीचे आहे. ज्यावेळेस आपल्या शेंगा परिपक्व होतील तोपर्यंत जर आपण ही झाडं शेतात ठेवले तर जास्तीत जास्त चान्स असतो की आपल्या पूर्ण क्षेत्रावरती या रोगाची लागण होऊ शकते. आणि हे झाडं उपटल्यानंतर आपण जे काही फवारण्या याच्यावरती करणार आहात तर त्या फवारण्या निश्चित घेऊ शकता. याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं सेपरेट औषध घेण्याची गरज नाही. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.